लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता संपतराव, आजी आणि सिद्धू लक्ष्मी निवासमध्ये आलेले असतात. त्यांना आलेलं बघून सिंचना म्हणते की आजी आणि पप्पा, सिद्धू, तुम्ही सगळे इथं काय विशेष? त्यानंतर श्रीनिवास संपतरावांना नमस्कार करतो. संपतरावसुद्धा श्रीनिवासला नमस्कार करतात. सिद्धूने या दोघांना इथे खूपच खतरनाक असा निर्णय घेण्यासाठी आणलेलं असतं. सिद्धू आता सिंचनाला वठणीवर आणण्यासाठी या दोघांना इथे घेऊन आलेला असतो. त्यांना पाहून सिंचना थोडीशी घाबरलेलीच आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर त्या अगोदर सिंचनाचं पोट दुखत असतं. त्यावेळेस लक्ष्मी वीणाला म्हणते की ही मुलगी माझं घर फोडते आणि मी आता या मुलीची काळजी कशाला घेऊया, ही माझी मुलगी नाही तर सून आहे. असं म्हणत म्हणत लक्ष्मी गरम पाण्याची पिशवी घेऊन सिंचनाला पोट शेकायला घेऊन जाणार आहे. तिच्या मनामध्ये कितीही दुःख असलं तरी ती सुनेची काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर लक्ष्मी म्हणते की आता सणासुदीचे दिवस आहेत, तर माझ्या मते हा दोरखंड आपण काढून टाकूयात का? वीणा म्हणते की मला हे चालेल, पण सिंचना जोरात ओरडते की अजिबात मला हे चालणार नाही. त्यानंतर वीणा वहिनी माझा अपमान करायला पुन्हा मोकळ्या होतील आणि तेवढ्यातच तिथे आजी आणि संपतराव, सिद्धू हे सगळे आलेले असतात. त्यांनी घडलेला हा सर्व प्रकार पाहिलेला असतो. संपतराव आता सिंचनाचं कानफाड फोडणार आहेत आणि तिला शिकवणार आहेत की तू आमची मुलगी आहेस म्हणून तुला आम्ही घर फोडायची शिकवण दिली आहे का? माणसं जोडायची असतात, हे असं वागणं तुझं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे सिंचनाला जन्माची अद्दल घडणार आहे. हे सगळं आपल्याला सिद्धूमुळे पाहायला मिळणार आहे. तर हे बघायला तुम्हाला आवडेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा.